आजपासून या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा निधी वितरण प्रक्रिया आजपासून सुरू होणार असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे.
माझ्या लाडक्या बहिणींना खास करून आज भाऊबीजेच्या शुभेच्छा देतो. मला फक्त वर्षाला भाऊबीज आणि नाही तर दर महिन्याला भाऊबीज मिळणार, दर महिन्या.
लाडक्या बहिणींची दिवाळी दणक्यात साजरी होणार, कारण की आत्ताच पाच मिनिटापूर्वी एकनाथ शिंदे साहेबांनी स्वतः सांगितलं आहे की लाडक्या बहिणींना भाऊबीजेची ओवाळणी पाच हजार पाचशे रुपये खात्यात येणे सुरू होणार. खरंच हा बहिणींसाठी सर्वात मोठा आनंदाचा क्षण आहे, कारण की आज, उद्या आणि परवा येणाऱ्या तीन दिवसामध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यात भाऊबीजेची ओवाळणी पाच हजार रुपये जमा होणार आहे. वितरणाची सगळी तयारी सरकारने पूर्ण केली असून स्वतः अधिकृतपणे एकनाथ शिंदे साहेबांनी माहिती दिलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी आज सकाळी पैसे वितरण सुरू केलेलं आहे. आता कोणत्याही क्षणी तुम्हाला मेसेज येणार. आज अठरा जिल्हे आणि उद्या अठरा जिल्हे अशा दोन दिवसात छत्तीस जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणींना भाऊबीजेची ओवाळणी जमा होत आहे. आता ज्या ज्या लाडक्या बहिणींना सप्टेंबरचा पंधरावा हप्ता खात्यात जमा झाला आहे त्यांना भाऊबीजेची ओवाळणी ही मिळणार आहे. पत्रकारांशी बोलताना मुख्यमंत्र्यांनी स्वतः ही माहिती दिली. मुख्य
आणि आमच्या प्रत्येक बहिणीकडे त्या ठिकाणी दिवाळीच्या निमित्ताने एक भेट, त्यांच्या घरी सर्व प्रकारचा शिधा, त्यांच्याकरता सर्व प्रकारच्या व्यवस्था हे पोचवण्याचं काम देखील या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे.
मुख्यमंत्री म्हणाले, बहिणीनो चिंता करू नका, ही ओवाळणी शंभर टक्के मिळणार आहे. पण त्यांनी एक इशारा देखील दिला आहे, ही भाऊबीजेची ओवाळणी सर्व बहिणींच्या खात्यात जमा होणार नाही, कारण की सरकारने भाऊबीजेच्या ओवाळणीसाठी लाडक्या बहिणींची एक वेगळी यादी तयार केली आहे. मुख्यमंत्री म्हणाले, भाऊबीजेच्या ओवाळणीची जी यादी आहे या यादीत सगळ्या बहिणींची नावे घेतलेली नाहीयेत. बऱ्याचशा लाडक्या बहिणींची नावे याच्यातून वगळण्यात आली आहे. सरसकट सर्व बहिणींना ही ओवाळणी मिळणार नाहीये. फक्त ज्या बहिणींचं नाव या ओवाळणीच्या यादीत आहे फक्त त्याच बहिणींना आज पाच हजार पाचशे रुपये जमा झाल्याचा मेसेज येणार आहे. मुख्यमंत्री म्हणाले, आत्ताच झालेल्या पडताळणीमध्ये सव्वीस लाख लाडक्या बहिणींचा लाभ बंद करण्यात आला. सव्वीस लाडक्या बहिणी यांचे खाते बंद करण्यात आले. पहा मुख्यमंत्री काय म्हणाले.
महिला व बाल विकास मंत्र्यांनी अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं आहे, सव्वीस लाख असे अकाउंट सापडलेले आहेत की जे लाडक्या बहिणीच्या निकषात बसत नाहीत, वेगवेगळ्या निकषांमध्ये न बसणारे हे अकाउंट बंद.
सव्वीस लाख लाडक्या बहिणी आता योजनेतून डायरेक्ट अपात्र करण्यात आल्या, त्यामुळे भाऊबीजेची ओवाळणी सरसगट सर्व बहिणींना मिळणार नाही. आता फक्त ज्या बहिणींचं नाव भाऊबीजेच्या ओवाळणीच्या यादीत असणार आहे त्यांचं नशीब आज उजळणार आहे, कारण की त्यांना आज पाच हजार पाचशे रुपये जमा होण्याचा मेसेज शंभर टक्के मिळणार आहे. आता त्यामुळेच तुमचं नाव त्या यादीत गेलं आहे का हे तुम्हाला आता चेक करणं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असणार आहे, कारण की सव्वीस लाख लाडक्या बहिणी स्वतः मुख्यमंत्र्यांनी अपात्र केल्या आहे. तुम्ही बातमी बघितली असेल. त्यामुळे भाऊबीजेच्या ओवाळणीच्या विशेष यादीत तुमचं नाव आहे की नाही हे तुम्हाला कसं चेक करायचं हे तीस सेकंदात तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही अजिबात सोडू नका, कारण की या यादीत जर तुमचं नाव असेल तर शंभर टक्के पैसे येणार, अन्यथा तुमची योजना कायमस्वरूपी बंद होणार. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत एक क्षणही स्किप न करता पहा. लाडक्या बहिणींची दिवाळी आता खरोखर प्रचंड जल्लोषात साजरी होणार, कारण की दोन दिवस आधीच सरकारनं जी आर काढला आणि भाऊबीजेची ओवाळणी ही आता खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. शासनानं जी आर काढला होता. जी आर मध्ये स्पष्ट लिहिलं होतं की काही अशा महिला आहेत की सगळ्या महिलांना पैसे मिळणार नाही, तर दोन नियमानुसार, दोन अटीनुसार हे पैशाचं वितरण सुरू झालेलं आहे. आता बऱ्याचशा बहिणींना मेसेज आलेला नाहीये, पण आम्हाला फोन करून महिलांनी सांगितलंय की आम्हाला पैसे जमा झाले आहेत. पहा, दोन नियमात ज्या ज्या महिला बसल्या, दोन अटीत ज्या ज्या महिला बसल्या, ज्या महिलांनी दोन नियमांचं पालन केलेलं आहे त्यांनाच हे पैसे त्या ठिकाणी मिळत आहे. तुम्हाला मेसेज आला नसेल तर हे दोन नियम नक्की बघून घ्या, कारण की या दोन नियमात बसले तरच तुम्हाला पैसे येतील. मुख्यमंत्री म्हणाले सव्वीस लाख बहिणी अपात्र केलेल्या आहे, त्यामुळे आता तुमचा त्या ठिकाणी अडचणीत वाढ झाली आहे, कारण की अठरा जिल्ह्यामध्ये ओवाळणी शंभर टक्के सुरू झाली आहे. त्यामुळे पहा, व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे, कारण की आजच्या व्हिडिओमध्ये आपण सगळ्यात आधी कोणत्या अठरा जिल्ह्यांची यादी बँकांना सकाळीच दिलेली आहे, ज्यावरून तुम्हाला समजेल की तुमच्या जिल्ह्यात पैशाचं वितरण सुरू झालेले आहे की नाही आहे, तुम्हाला मेसेज आलेला आहे की नाही आहे, सगळं समजणार आहे. दुसरी गोष्ट की कोणत्या बहिणींना हे पैसे मिळत आहेत आणि कोणत्या बहिणीला अजिबात मिळणार नाही. या ओवाळणीच्या यादीत तुम्हाला जर नंबर लावायचा असेल तर कोणत्या अटी किंवा कोणते नियम पाळणं हे तुमच्यासाठी गरजेचं आहे. तुम तुम्हाला जर अपात्र व्हायचं नसेल तर तुम्ही नेमकं कोणते नियम पाळायचे आहेत, त्यासोबत सप्टेंबरचा हप्ता ज्या बहिणीला मिळाला नाहीये त्यांनी नेमकं काय करायचं आहे, सगळं सविस्तर तुम्हाला सांगतो. जर तुम्हाला भाऊबीजेची ओवाळणी पाच हजार पाचशे रुपयाची गरज असेल तर मोबाईल हातात धरून एकही क्षण स्किप न करता हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघायचा आहे. पहा, अतिशय महत्त्वाच्या मुद्द्याला आपण सुरुवात करतोय. लाडक्या बहिणींसाठी आज खरोखर पैसे वितरण करण्याचा निर्णय घेतला गेला, त्यामुळे लाडक्या बहिणींची दिवाळी आधीच दिवाळी साजरी होते, कारण की सरकारने सकाळी भाऊबीजेच्या ओवाळणीच्या संदर्भातल्या ज्या याद्या होत्या त्या बँकेला देऊन टाकल्या. आज अठरा जिल्हे, उद्या अठरा जिल्हे, आज अठरा जिल्ह्यामध्ये सकाळपासूनच मेसेज यायला सुरुवात झालेली आहे. पण तुम्ही म्हणाल आम्हाला का नाही आले, तर लक्षात घ्या, यादी जी आहे ओवाळणीची ती फार वेगळी आहे. तुम्हाला वाटत असेल की आमचे मागचे हप्ते जमा झाले मग आपोआप आम्हाला दिवाळीची ओवाळणी जी आहे ती मिळेल, पण लक्षात घ्या तसं होणार नाही. सरकारनं दोन नियम लावले आहेत, ज्या ज्या या नियमात जर तुम्ही बसले तर आणि तरच तुम्हाला पैसे मिळणार आहे आणि अन्यथा तुम्हाला पैसे मिळणार नाही. मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलं, तुम्ही बघितलं असेल की सव्वीस लाख बहिणींना आता डायरेक्ट अपात्र केलं आहे. आता ज्या बहिणी या दोन अटीत बसतील, या दोन नियमांचं पालन करतील, त्यांनाच फक्त भाऊबीजेची ओवाळणी मिळणार आहे. मग कोणत्या त्या दोन अटी आहेत, कोणते ते दोन नियम आहेत, कोणत्या बहिणीला पैसे मिळत आहेत आणि कोणत्या बहिणींचे नावं कट झालेत, लक्षपूर्वक तुम्हाला आता सांगणार आहे. पहा, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आता पहा, पहिली गोष्ट बहिणीला अजिबात खरं वाटत नव्हतं की भाऊबीजेची ओवाळणी मिळेल, बहिणीला हे फेक वाटत होतं, पण सरकारनं अत्यंत महत्त्वाची, पक्की आणि खरी बातमी दिली, त्यामुळे भाऊबीजेची ओवाळणी मिळणार हे आता फिक्स झालं. कदाचित असं होईल की काही बहिणीला आत्ता येईल, काही बहिणीला उद्या येईल, काही बहिणीला कदाचित दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी येईल. पण सरकार म्हणले ज्या ज्या बहिणी पात्र आहेत, ज्या ज्या बहिणी हे दोन नियम या दोन अटी पाळतील त्यांना शंभर टक्के पैसे मिळणार आहे. तुम्हाला मेसेज आल्यावर खरं वाटणार आहे, पण पहा तुम्हाला जर पैसे मिळवायचे असतील तर मग ते दोन नियम कोणते, भाऊबीजेच्या यादीच्या ना, ना, याच्यामध्ये तुमचा नंबर लागला आहे की नाही हे तुम्हाला कसं समजायचं? दोन नियम आहेत पहा. आता पहा सगळ्यात पहिला मुद्दा तुम्हाला माहित असेल की लाडक्या बहिणीला आता अचानक सप्टेंबरचा हप्ता जमा झाला. तुम्ही बघितला असेल जून जुलै ऑगस्ट पासून पैशाचे बऱ्याचशा महिलांना पैसे येत नव्हते, पण अचानक अचानक त्यांना काय झालं, सप्टेंबरचा हप्ता खात्यात जमा झाला. म्हणजे अगदी चार पाच महिन्यापासून कुठलाही लाभ आला नव्हता, पण अचानक सप्टेंबरचा हा हप्ता जमा झाला. मग काय झालं, बहिणीला वाटलं होतं की योजना बंद झाली, पण अचानक हप्ता आल्यामुळे महिलांची आशा पल्लवित झाल्या आहेत, महिलांना आनंद झाला आहे. पण लक्षात घ्या, नुसता पंधरावा हप्ता येऊन उपयोग नाही, कारण की दुसरी अट अशी आहे. आता पहिली अट काय आहे की अशा महिला की ज्यांना पंधरावा हप्ता जमा झालाय, ही पहिली अट आहे. पण दुसरी अट किंवा दुसरा नियम आहे की दुसऱ्या नियमात जर तुम्ही पात्र झाले, दुसऱ्या नियमाचं जर तुमच्यामध्ये जर पालन केलं सापडलं तर शंभर टक्के सगळे पैसे येतील. तर आता पहा, सगळ्याच महिलांना माहित असेल की गेले तीन चार महिने जे आहे, अ, पैशाचं वितरण बंद होतं, पण अचानक तीन चार दिवसापूर्वी सप्टेंबरचं वितरण सुरू झालं. म्हणजे सप्टेंबरचं वितरण उ-, ऑक्टोबरमध्ये झालेलं आहे. पण लक्षात घ्या, बऱ्याचशा महिलांना काय वाटत होतं की आता सप्टेंबरचा आला, मग आता ऑक्टोबरचा नोव्हेंबरचा येईल, मग सरकार बोनस देईल. पण आता लक्षात घ्या, सरकारनं काय केलंय, थोडीशी चाळणी याच्यामध्ये लावलेली आहे. ओवाळणीची रक्कम आणि स्वरूप कशा पद्धतीने असणार आहे तर पहा, हे एकदा लक्षात घेऊया. ऑक्टोबरचा हप्ता पंधराशे रुपये, नोव्हेंबरचा पंधराशे रुपये. आता हे दीड अधिक दीड किती झाले, तीन हजार रुपये. आणि अडीच हजार रुपयाचा जो आहे तो जो खास जी ओवाळणी आहे असं आपण म्हणूया, तो तीन हजार अधिक अडीच हजार असे साडेपाच हजार रुपये तुम्हाला मिळणार. आता ओवाळणी मिळण्यासाठी पात्रता काय आहे, कोणाला मिळणार कोणाला नाही मिळणार, हे आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आपण लक्षात घेऊया. पहिला मुद्दा किंवा पहिला नियम काय होता की सप्टेंबरचा ज्यांना ज्यांना हप्ता आलाय त्यांना ओवाळणी मिळणार आहे, हे तर फिक्स झालं. दुसरा नियम काय सांगतो, दुसरा नियम असा आहे की पहा, लाडकी बहीण योजना जून दोन हजार चोवीस मध्ये सुरू झाली होती. म्हणजे जून दोन हजार चोवीस मध्ये काय झालं होतं, फॉर्म भरणं सुरू झालं होतं आणि जून दोन हजार चोवीस, अ, पासूनचे हप्ते म्हणजे जूनचा हप्ता हा पहिला हप्ता म्हटलं होता आपण. मग मागच्या वर्षीचा जून म्हणजे जून दोन हजार चोवीस ते जून दोन हजार पंचवीस एक वर्ष झालं, म्हणजे बारा हप्ते झाले. आणि त्यानंतर सप्टेंबर म्हणजे जुलै ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर म्हणजे सप्टेंबरपर्यंत, म्हणजे अशा प्रकारे काय झालं तुम्हाला बारा आणि तीन पंधरा हप्ते. म्हणजे ज्या ज्या महिलांना पंधराच्या पंधरा हप्ते सगळे आले आहेत, म्हणजे सगळे हप्ते म्हणजे कुठलाही खंड नाही पडला, निरंतर ज्यांना हप्ते लक्ष झालेले आहेत तर त्या सगळ्या बहिणी या बोनससाठी पात्र असणार आहे आणि त्यांना हा बोनस त्या ठिकाणी मिळणार आहे. आता मग तुम्ही म्हणाल आम्हाला का नाही मिळणार, तर लक्षात घ्या, तुमच्या हप्तेमध्ये थांबवले होते याचा अर्थ तुमचा अर्ज कुठेतरी पडताळणीमध्ये अडकला होता, ज्यामुळे तुमचा एकतर अर्ज त्या ठिकाणी होल्डवर ठेवला होता किंवा तुम्हाला एकतर अपात्र केलं होतं. मग तुम्ही म्हणाल आम्हाला आता कसे काय हप्ते आले, तर लक्षात घ्या,
येणाऱ्या निवडणुकांचा जो काळ आहे आता सुरू होणार आहे, जे जिल्हा परिषद असतील, नगरपंचायती, नगरपालिका असतील, पंचायत समिती असतील, याच्या निवडणुका आता सुरू झाल्या आहेत. या निवडणुकांमध्ये बहिणींची नाराजी सरकारला घेणं परवडणार नाही. त्यामुळे सरकारने कदाचित हा हप्ता टाकलेला असावा अशी त्या ठिकाणी एक शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे तुमचे मागचे हप्ते होल्डवर असले पण हा हप्ता दिल्यामुळे कदाचित तुम्ही थोडंसं त्या ठिकाणी त्यांच्याविषयी एक चांगलं भावना तयार होईल म्हणून दिला असावा. पण ज्या पात्र महिला कोणत्या समजायच्या की ज्यांचे सगळे हप्ते जमा आहेत, ज्यांना कुठलाही खंड पडलेला नाही आहेत, तर अशा महिलांना पात्र समजलं जाणार आहे आणि त्यानुसार त्यांची ओवाळणी आता येणाऱ्या काही काळामध्ये त्या ठिकाणी जमा होणार आहेत. यासोबत ज्या बहिणी अंगणवाडी सेविका आहेत तर त्यांना दोन हजार रुपयाचा अतिरिक्त बोनस आहे. या व्यतिरिक्त घरामध्ये कोणी बांधकाम कामगार म्हणून नोंदणी केली असेल तर त्यांना अतिरिक्त पाच हजार रुपयाचा बोनस आहे. तसेच रेशन कार्डवर त्या ठिकाणी बऱ्याचशा सुविधा आता सुरू करण्यात आल्या. तर एकंदरीत दिवाळीला आता भरपूर साऱ्या योजना तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे.